हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर सकाळचा आहे ना स्वयंपाक वगैरे आटोपलेला आहे आणि यांना ना ऑफिसला जायचं होतं, यांचं टिफिन पण रेडी आहे आणि मी पण तयार आहे. तर म्हटलं चला थोडासा नाश्ता वगैरे करू आणि ही भाजी वगैरे झालेली आहे माझी, तर मी ती काढून चपातीच्या डब्यामध्येच ठेवून देत असते, हे तुम्हाला माहीतच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कुठलेही कुकिंग वगैरे दाखवणार नाही आहे, कारण किराणा मी आणलेला होता, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच सांगितलेलं. तर मला आहे ना किचन क्लिनिंग करायचा होता, करू की नको, करू की नको, खूप द्विधा मनस्थिती झाली होती माझी. आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडासा वेळ झालेला होता, म्हणजे 11 वाजले होते मला. तर मग म्हटलं जाऊ द्या, आपण मनाची तयारी केली ना की कुठली पण गोष्ट साध्य होतच असते. तर पटकन मस्तपैकी चहा आणि नाश्ता केला आणि त्याच्यानंतर किमया आणि बेबो दोघीजणी खेळायला लागल्या आणि मग मनावरच घेतलं, म्हटलं चला आता आपण छान मस्तपैकी किचन क्लिनिंगला सुरुवात करू. तर मग मी काय केलं, म्हटलं पहिल्यांदा सगळ्या टाईल्स वगैरे ज्या आहेत ना संपूर्ण किचनच्या, तर त्या पहिल्यांदा क्लीन करू, कारण मला व्यवस्थित डीप क्लिनिंग करायची होती. आणि अशी डीप क्लिनिंग आपण पावसाळ्याआधी जर केली ना तर आपल्या घरामध्ये चिलटं झाले किंवा माशा मच्छर असं काही येत पण नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किचन पण क्लीन राहतं. त्यानंतर आपण जे काही डब्बे वगैरे काढतो, काही डाळीसाळी काढतो, तर ह्या डाळीसाळी ना पावसाळ्यामध्ये जास्त आपल्याला काढता येत नाही, कारण दमट वातावरण असतं आणि त्याच्यामुळे ना अजून मग त्या खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पावसाळ्याच्या अगोदर आहे ना अशी एकदा छान मस्तपैकी डीप क्लिनिंग केली ना तर किमान 2-1 महिने किंवा 1 महिनाभर तरी अगदी व्यवस्थित राहते. आणि मग पावसाळ्यामध्ये जेव्हा कधी उन्हाचा दिवस असेल तर त्या दिवशी क्लिनिंग केली तरी चालून जाते, कारण मग आपल्याला कसं संपूर्ण किचनच असं डीप क्लीन करायचा म्हणजे रिकामा करावा लागतो. आणि याच्यामध्ये ना मला किमायाची खूप बिचारीची हेल्प मिळाली आणि प्रत्येक गोष्ट ती मला हेल्प आउट करत होती. तर मग ना ही मी काय केलं, पहिल्यांदा म्हटलं हे जे डेकोरेशन केलेलं आहे ना तर ते नको काढायला, म्हणजे मग ते पण धुवून जाईल. पण नंतर मग माझ्या लक्षात आलं की त्याच्या खाली पण मग थोडीशी धूळ वगैरे दिसत आहे, तेलकट चिकट डाग दिसत आहे.
तर मग नंतर आहे ना ते पण काढून टाकले आणि चारी बाजूनी व्यवस्थित आहे ना मी आपला विम बार साबण यूज केलेला आहे इथे क्लिनिंगसाठी टाईल्सच्या. आणि टाईल्सला जे काही तेलकट वगैरे चिकट डाग असतात ना तर विम बारने पण निघतात, किंवा जर तुम्ही थोडासा आहे ना गरम पाण्यामध्ये शॅम्पू वगैरे जर टाकला ना तर त्याने पण एकदम छान ह्या टाईल्स निघतात नव्यासारख्या. पण मग मला विम बारने चांगल्या चमकतात, तर मग मी विम बारच यूज करत असते. ते शॅम्पूचं पाणी करून आणि खूप जास्त फेस होऊन जातो. आणि कसं माझ्याकडे ज्या छोटे लेकरं आहे, पाणी का टाकत टाकत किंवा क्लीन करत करत जर जास्त फेस खाली काही उडाला वगैरे तर स्पर्शू लहान आहे आणि किमयाही माझ्या हाताखाली काम करत होती, तर मग त्याच्यामुळे म्हटलं जास्त फेस नको. आणि विम बारने खूप छान निघतात. तर मग मी मस्तपैकी चारी बाजूने घासून घेतलं आणि ना थोडंसं पाणी टाकलं. पाणी जास्त मी यूज केला नाही, कारण मला पाणी कसं किचन किती पण केला तर किचनचे जे बाजूचे किंवा बाहेरचे जे छोटे छोटे त्यांनी हे दिलेले असतात ना कडापे, तर त्याची जी लेंथ जी असते ना ती कमी असते, त्याच्यामुळे ना त्याच्यामधून पाणी वगैरे जर जास्त झालं तर पडायची मलाही भीती वाटते. जरी बेसिनमध्ये असतं पण शेवटी आपणही उभं राहतो, अपघात कुठे पाय सटकला वगैरे पडलं तर मग भीती वाटते. त्याच्यामुळे ना थोडंसं खबरदारी घेऊनच किचनचं काम करायचं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर खाली उभं राहून तुम्हाला काठीला कपडा वगैरे बांधून जर जमत असेल तर तसं केलं तरी चालतं. पण आता माझं किचन तेवढा सोपा आहे. मी काय करते, खाली पाट ठेवते, त्याच्यावर पाय ठेवून आणि मग मी किचनवर चढत असते. तर बघा आपला किचन एकदम छान मस्तपैकी वन साईड क्लीन झालेला आहे. आणि मागेच मी ना आता एक आठवड्यापूर्वीच हे जे वॉटर प्युरिफायर जे आहे ना तर त्याला पण व्यवस्थित काढून त्याचा जेव्हा मेंटेनन्स होता ना तर त्यावेळेस काढून आणि स्वच्छ असं क्लीन केलेलं होतं. तर मग त्याच्यावरून पण एक हात मारला, त्याच्यावर काही चिकट वगैरे असं नव्हतं. तर एक साईड आपली पूर्ण झालेली आहे, आता दुसरी साईड आपल्याला क्लीन करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यासोबतच खिडकी पण क्लीन करायची आहे. तर खिडकीवर बऱ्यापैकी चिकट डाग वगैरे पडलेले असतात, तर त्याच्यासाठी मी एक सोल्युशन तयार करत असते की जे तुम्हालाही माहीत आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे विम बार लिक्विड घेतलेलं आहे मी, किंवा तुम्ही कुठलंही डिशवॉशर घेऊ शकता लिक्विड. त्याच्यामध्ये 3 बूच जे आहे ते मी व्हिनेगर टाकलेले आहे आणि हा लिंबू पिळते आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे खाण्याचा सोडा ॲड करायचा आणि हे मिश्रण जे आहे ते छान मस्तपैकी मिक्स करायचं. हे मिश्रण मस्तपैकी फसफसतं. तर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 2 चमचे भैया पावडर, की जी आपली जी जाळी असते ना खिडकीची ती क्लीन करायला खूप सारी मदत करते. आणि व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर याला छान मस्तपैकी फेस येतो आणि हा फेस आहे ना आपण एक आहे ना हे घ्यायची, घासणी घ्यायची आणि त्या घासणीने फक्त टॅप टॅप म्हणजे असं थप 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 करत संपूर्ण जी आपली खिडकी आहे ना त्या खिडकीवर असं थपथपवायचं हे मिश्रण. म्हणजे या मिश्रणाचं आहे ना दोघांची रिॲक्शन झाली पाहिजे. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित थपथप करायचं. आणि त्याच्यानंतर आपण आहे ना लिंबू पिळलेला असतो याच्यामध्ये, तर ते लिंबाची साल फेकायची नाही, तर त्या लिंबाला आहे ना लिंबाच्या सालीला उलटं करायचं आणि आपल्या दोन बोटांमध्ये अडकवायचं आणि त्या लिंबाच्या सालीने अगदी व्यवस्थित गोलाकार पद्धतीने असं ती जाळी जी आहे ती व्यवस्थित आहे ना अशी घासून घ्यायची. किंवा जर लिंबाने जर तुम्हाला जमत नसेल ना तर तुम्ही कपडा घेतला ना, साधा टॉवेल जे असतो ना आपला छोटासा किचनला आपण जो यूज करतो, तर त्याने व्यवस्थित असं रब करायचं. पण लिंबाच्या सालीने खूप छान रब होतं. तर एक लिंबू जर वापरला तर दोन्ही बाजूने साल जर असते तर ती तिने छान मस्तपैकी रब करायचं. आणि थोडंसं आहे ना 2-3 ग्लास मी त्याच्यावर पाणी टाकलं, म्हणजे जी काही घाण किंवा धूळ जी असते ना चिकट ती निघून जाते. तर मग ती ना पाण्याबरोबर आहे ना निघून जायला मदत होते. मग मी ना पाणी पहिल्यांदा ओढून घेतलं कारण स्पर्श वगैरे असते. आणि त्याच्यानंतर छान एक कोरडा कपडा घेतला आणि त्या कोरड्या कपड्याने मस्तपैकी खिडकीच्या काचा झालं किंवा ती जाळी जी आहे ती व्यवस्थित पुसून काढली. तर ट्रस्ट मी, एवढी क्लीन आणि एकदम नव्यासारखी जाळी होण्यास खूप सारी मदत झाली. जर तुमची जाळी जर काळीपट झाली असेल किंवा काळसर झाली असेल तर ह्या मिश्रणाने खूप सारी अशी चकचकीत करायला मदत करते. म्हणजे जणू काय असं वाटतं की आपण नवीन जाळीच टाकलेली आहे. अजून एक तुम्हाला मी टिप सांगते, इथे खिडकी क्लीन करताना बऱ्याच वेळा बघा माझी रॉड आणि बाहेरची जी खिडकीची काच आहे ती एकदम जवळ आहे, तर अशा वेळी आपल्याला हात टाकता येत नाही. तर माझ्याजवळ एक फुटपट्टी आहे, तर तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये फुटपट्टी असते, लहान लेकरं असतात, तर त्याला असा थोडासा ओलसर कपडा छान मस्तपैकी बांधायचा आणि त्या फुटपट्टी अशी त्या कपड्याला घेऊन व्यवस्थित असं खालवर पुसून काढायचं. तर आतली जी खिडकीची काच असते बाहेरूनसुद्धा एकदम क्लीन होण्यास मदत होते. तर अर्ध्या अर्ध्या बाजूने पुसायचं, पहिली अर्धी बाजू एक बाजूने पुसून घ्यायचं आणि नंतर उरलेली अर्धी बाजू दुसऱ्या बाजूने तो कपडा किंवा तो रॉड जो असतो, तुमच्याजवळ रॉड असेल एखादा तर त्या रॉडला जरी कपडा लावला, आता मला एकच खिडकी होती, नाहीतर मग मी त्याला आहे ना रबर पण लावत असते. रबर जर लावलं ना तर मग तो कपडा निसटत नाही. तर तुम्ही रबर जरी लावला ॲट अ टाईम तुम्हाला दोन खिडक्या करायच्या असल्या तरी चालू शकतं. आणि दुसऱ्या बाजूने बघा आता मी छान मस्तपैकी साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. टाईल्स पुसून झालेले आहे, सोबतच मी घड्याळ होतं किचनमध्ये माझ्या तर ते पण पुसून घेतलेलं आहे, कारण त्याच्यावरही बरंचसं तेलकट अशी घाण होती. तर त्या घड्याळाला सुद्धा मी काय केलं, थोडंसं हे जे लिक्विड तयार केलेलं होतं ना ते लावून आणि स्वच्छ पुसून काढलं. आणि किचन आता माझा संपूर्ण क्लीन झालेला आहे.
त्याच्यानंतर ना आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5 जूनला जो आपला एन्व्हायरमेंट डे होता त्या दिवशी मला खूप मोठं असं सरप्राईज मिळालं आणि मी एवढी आनंदी झाले. तर त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकणारच आहे, लवकरच तुम्हाला दाखवते. तर एवढा मला आनंद झाला तर तुम्हाला काय सांगू, कारण मला सोनचाफा आणि मोगरा हे दोन फुलं खूप आवडतात आणि माझ्या अहोंनी ते अगोदरच हेरलेलं होतं. आणि जेव्हापासून मी हे कुंड्या किंवा त्याच्यामध्ये झाडं वगैरे व्यवस्थित त्याची निगा वगैरे राखायला लागले तर माझ्यासाठी खास मला एन्व्हायरमेंट डेचं भेट म्हणू शकतो देण्यासाठी ते नर्सरीमधून त्यांनी हे दोन झाडं आणलेली होती. एक म्हणजे सोनचाफा आणि दुसरं म्हणजे मोगऱ्याचं झाड. तर मग हे झाड मी आता आणि सोबत त्यांनी कुंडी पण आणलेली होती. तर मग हे झाड मला ट्रान्सफर करायचं होतं, कारण घर आवरण्या अगोदर हे झाड ट्रान्सफर करणं गरजेचं होतं, नाहीतर मग बाल्कनीमध्ये पूर्ण माती माती झाली असती. मग मी काय केलं, पहिल्यांदा हे झाड ट्रान्सफर केलं आणि माझ्याजवळ आहे ना थोडीशी अगोदर माती होती तर ती माती खाली टाकली आणि त्याच्यानंतर ही जे झाड आहे ते ट्रान्सफर केलेलं आहे कुंडीमध्ये. थोडीशी माती तरी याला कमी पडलेली आहे. मोगऱ्याच्या झाडाला बरीचशी माती मिळाली, पण या झाडाला थोडीशी कमी माती झालेली आहे. तर याच्यामध्ये मला अजून माती टाकायचीच आहे, पण ह्या झाडाला फुलं खूप छान येत आहेत आणि काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्याही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सोनचाफ्याच्या झाडाला जास्तीत जास्त फुलं येण्यासाठीची. आणि सोबतच मोगऱ्याच्या पण झाडाच्या बाबतीमध्ये त्यांनी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तर नर्सरीवाले जे आहेत ते यांचे मित्रच आहेत, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत. झाडाला फुलं कशी यायची किंवा सोनचाफ्याचं झाड वाढवायचं कसं, तर अशा खूप काही गोष्टी आपल्या येत्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर मग मी लागलीच लगेचच मोगऱ्याचं झाड ट्रान्सफर करून बाल्कनी पण स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे त्याच्यामधली जी काही माती वगैरे असते ना तर ती माती वगैरे निघून जाते. आणि त्याच्यानंतर मग घरामध्ये काही धूळ डाळ वगैरे होती किंवा आपले हे जे पाणी आपण मारत असतो किंवा लेकरं खेळत असतात तर मग हे हात लावत असतात काचांना, तर जेवणाचे हात वगैरे पण लागून जातात. तर ह्या काचा पण क्लीन करणं वेळोवेळी गरजेचं असतं, नाहीतर मग ह्या काचासुद्धा आहे ना पुसट पुसट होत जातात, अशा त्याच्यामध्ये अंदुक अंदुक दिसायला सुरुवात होते. आणि नेहमीप्रमाणे मी शेविंग क्रीमने काचा पुसत असते, तर आज पण मी शेविंग क्रीम थोडीशी कपड्यावर घेतलेली आहे आणि छान मस्तपैकी काचा क्लीन केलेल्या आहे. खूप सुंदर काचा होतात. त्यानंतर मला थोडीशी विश्रांती घ्यावीशी वाटली, पण मग विश्रांतीसोबतच म्हटलं काहीतरी हातांना काम हवंच, तर मग छान नळीची घडी वगैरे मारली, जरा वेळ बसली, कारण आत्तापर्यंत खूप काम झालेलं होतं माझं. आणि बसल्या बसल्या मग मी काय केलं, हे जे काही शोपीस वगैरे आहे ना तर त्याच्यावर धूळ वगैरे झालेली होती, तर शोपीसचे पानं मी अशा पद्धतीने पुसून घेतले. कारण माझ्या ह्या झाडामध्ये ना मी POP वगैरे असं काही टाकलेलं नाही किंवा व्हाईट सिमेंट टाकलेलं नाही, त्याच्यामुळे मला ते पुसावंच लागतं.
तर अशी संपूर्ण धूळ धाळ सगळी झटकून वगैरे झाली, सगळे ड्रेसिंग टेबल झाला माझा, त्याच्यानंतर TV unit, बेसिनजवळचा कडाप्पा किंवा ती जी स्पेस आहे ते, खिडक्याचे जे छोटे छोटे कडापे त्यांनी बाहेर ठेवलेले असतात तर ते, किंवा काही इतर जे काही शोपीस वगैरे जे आहे, चप्पल स्टँड, तर त्याच्यावरची धूळ सगळी माझी पुसून झालेली आहे. आणि छान मस्तपैकी डिसइन्फेक्ट माझं सगळं घर झालेलं आहे आणि सगळं व्यवस्थित मी जिथल्या तिथं रचूनही ठेवलेलं आहे. आणि आता फक्त माझे तेलाचा डबा मी इथून काढलेला आहे, कारण मी ऑइल डिस्पेन्सर बॉटल घेतलेल्या होत्या. तर मग मी काय केलं, ते जे आपण मगाशी सोल्युशन बनवलेलं होतं ना, तर त्याने पुसून काढलं तर सगळं ऑइल निघून गेलं घासून काढल्यानंतर. आणि त्याच्यानंतर तिथून छान मस्तपैकी पुसून काढलं तर एकदम मस्तपैकी चकचकीत निघालं आणि संपूर्ण घर व्यवस्थित पुसून काढलं. तर घर पुसताना पण एकदम व्यवस्थित डीप क्लीन करून घेतलेलं आहे मी घर. तर मग त्याच्यामुळे काय होतं, आपले लेकरं खेळत असतात, त्याच्यानंतर काही कुठेही वस्तू जाते, सोफ्याखाली म्हणा किंवा या ट्रॉल्यांखाली म्हणा, त्याच्यामुळे ना ट्रॉल्या म्हणा, सोफे म्हणा किंवा TV unit जे मी केलेलं आहे तर मग त्याच्या खाली पण आहे ना अगदी व्यवस्थित पुसपास करून घेत असते मी, की जेणेकरून त्यांचा बॉल गेला किंवा काही गेलं तर धूळधाळ वगैरे होऊन त्यांना कसली ॲलर्जी वगैरे होणार नाही याची थोडीशी काळजी घेत असते. आणि सोफेसुद्धा सरकवून मी छान मस्तपैकी पुसून घेते की जेणेकरून घर एकदम क्लीन राहतं, की जिथे त्यांची वस्तू जाईल तिथे त्यांना कुठल्याही प्रकारचं धूळधाळ वगैरे किंवा काही असं याचा त्रास जाणवणार नाही. तर छान मस्तपैकी सोफे पुसून, त्याच्यानंतर TV unit खाली, त्याच्यानंतर किचनच्या ट्रॉल्यांखाली असं अगदी व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं आणि सोफे पण लागलीच मी लावून दिले. आणि त्याच्यानंतर संपूर्ण घर माझं आता छान क्लीन झालेलं होतं. तर मग त्याच्यानंतर स्पर्शू वगैरे उठली, तर मग स्पर्शूचं चाललेलं होतं की आई मला थोडंसं काहीतरी दे, तर त्यांना इकडे तिकडे मी नादी लावलं, तर त्या नादी लागलेल्या आहे. तर मग त्याच्यानंतर मग ह्या चेअर आहे ना मी उभ्या राहण्यासाठी घेतलेल्या होत्या आणि खूप दिवसांपासून ह्या चेअर धुवायच्या पण होत्या. आता म्हटलं नंतर ऊन पडतं न पडत, तर मग त्या चेअरला छान मस्तपैकी धुवून घेतलं आणि धुतल्यानंतर मग छान कोरड्या केल्या आणि त्या उन्हामध्ये जरा वेळ म्हटलं वाळत घालू. पण त्याच्या अगोदर मग मी काय केलं, म्हटलं चला बाथरूममध्ये आलेलो आहोत तर बाथरूमचं संपूर्ण कामच करून घेऊ. मग जे काही पायपुसण्या होत्या, त्याच्यानंतर जे काही कपडे मी किचनमध्ये वापरलेले होते तर ते छान मस्तपैकी साबणाने घासून काढले. आणि ही जी पायपुसणी आहे ना, हिला ब्रश लावायचा नाही. जे आपली भांडे घासायची घासणी आपण बाथरूममध्ये बादल्या वगैरे घासण्यासाठी ठेवत असतो ना, किंवा ह्या बाथरूमच्या टाईल्स वगैरे घासण्यासाठी ठेवत असतो ना, तर त्या टाईल्सला घासण्याच्या घासणीने हे ज्या पायपुसण्या आहे ह्या पायपुसण्या ब्रशच्या ऐवजी घासून काढायच्या, म्हणजे त्यातली घाण छान निघत असते. तर ते सगळं धुवून वगैरे झालेलं आहे माझं. आणि त्याच्यानंतर छान ऊन पडलेलं होतं, तर मग मस्तपैकी सगळं सुकत घातलं. त्याच्यानंतर पुन्हा म्हटलं आता चला, जर आपण कंटाळा जर केला आणि जर म्हटलं नंतर किचनचे मी किराणा वगैरे भरून ठेवत असते डबे डुबे, तर मग म्हटले ते जर नंतर घासायचे ठरवले तर मग मला कंटाळा येऊन जाईल. तर मग त्याच्या अगोदर म्हटलं चला पहिल्यांदा आपण आहे ना सगळं व्यवस्थित आहे ना क्लीनअपच करून घेऊ. मग लागलीच लगेच मी काय केलं आहे ना, चेअर पण मी उन्हामध्ये सुकत घालून दिल्या आणि लगेचच सगळा किराणा जो होता उरलेला माझा तो काढायला सुरुवात केली. आणि मग आहे ना किमायाने मला बरीचशी मदत केली. म्हणजे हे डबे वगैरे आहे ना मी फक्त इथे काढून ठेवले होते, किराणा माझा काही जास्त उरलेला नव्हता. तर जेवढा उरलेला होता तो थोडा थोडा छोट्या छोट्या झाकणांमध्ये किंवा प्लेट्समध्ये किंवा छोट्या डिशमध्ये मी काढून घेतला. आणि काही जे डबे होते आणि माझे सकाळचे भांडे पण स्वयंपाकाचे बाकी होते, स्वयंपाक झाल्यानंतर किचनचे काही थोडेफार भांडे होते तर ते भांडे पण घासायचे होते. मग हे सगळे भांडे मी खाली केले आणि इथे जमा करून ठेवले. म्हटलं पहिल्यांदा किचनचे सकाळचे जे काही भांडे आहे ते घासून घेऊ, कारण ते खरकटे होते, तर त्याचे तेलकट डाग याला लागायला नको, त्याच्यामुळे हे भांडे म्हटलं वेगळेच घासू. आणि ते भांडे पहिल्यांदा घासून घेतले. आणि आज मी मस्तपैकी बाथरूममध्ये बसून भांडे घासलेले होते. त्याच्यानंतर बघा एवढे माझे सगळे भांडे घासून झालेले आहेत. आणि मग हे डबे वगैरे घासायला घेतले तर किमायाने मला बरीचशी मदत केली. एक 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 दोन दोन डबे मला आणून देत होती, त्याप्रमाणे मी छान मस्तपैकी घासून आणि मग मी तिच्याकडे द्यायची. आणि एका बेडरूममध्ये मी छान चादर अंथरलेली होती तर त्याच्यावरती उलटे करून ठेवायची. आणि मग छान जरा वेळाने मी काय केलं, पुसायला गेले तर तोपर्यंत इतका जोराचा पाऊस आला, इतका जोराचा पाऊस आला. तर म्हटलं बरं झालं चला आपण बाहेर डबे तरी वाळत नाही घातले. आणि खूप गरम होत होतं तर जरा गारवा वाटला. त्याच्यानंतर मग 2-3 तास व्यवस्थित डबे ना मी फॅनच्या हवेखाली सुकू दिले. त्याच्यानंतर त्याला थोडीशी फ्लेम पण दाखवली आणि मग नंतर त्याच्यामध्ये छान मस्तपैकी किराणा भरायला घेतला. तर किराणा भरताना मी काय करत असते बघा, मागच्या वेळी पण मी तुम्हाला दाखवलं, अशा पद्धतीने किराणा भरते आणि डब्यांना आहे ना वरतून लेबल देते. तर ह्या डब्यामध्ये मी तेलाच्या पिशव्या ठेवलेल्या आहे आणि लेबल ठेवल्यामुळे ना आपल्याला लगेच कळतं की कुठल्या डब्यामध्ये काय आहे, तर त्याच्यासाठी लेबल ठेवणं गरजेचं आहे. आणि हे लेबल आहे ना निघत नाही. आणि एक्स्ट्राचा किराणा बघा मी असं भरून ठेवलेला आहे. खरं तर डब्यांना थोडीशी फ्लेम किंवा उन्हामध्ये वाळवल्यामुळे आपण त्याच्यामध्ये ज्या वस्तू ठेवतो ना त्यांना कीड लागत नाही, बुरशी लागत नाही किंवा त्याच्यामध्ये वासही येत नाही. तर अशा पद्धतीने मी माझं स्टोरेज केलेलं आहे. तुम्हाला आवडलं की नाही आणि सारा दिवसभराची जी डीप क्लिनिंग मी तुमच्याबरोबर आणि काही टिप्सही शेअर केल्या आहेत त्या आवडल्या की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.